आम्ही घातलेला आहे. ह्यो कधीच आला होता आपल्या गिफ्ट ना. आता मित्रांनो हे बघा स्मार्ट वॉच आहे, तर तुम्हाला दिसत असेल हा गिफ्ट दिला आपल्याला. तर या व्हिडिओमध्ये मी सांगतोय कबूतर कसे ट्रेन करायचं. तर सर्वात पहिले ना जो कोणी म्हणजे पिल्लू घेत असेल कबुतराचं थोडं मोठं तुम्हाला दिसत असतील तर चार त्याच्यामध्ये सेंट आहेत. तर thank you मित्र. हे बघा समोरच पळेल ती पास आदलवाड आहे मित्रांनो, भेटले. आम्ही शर्ट घातलाय, तो पण आपल्याला गिफ्ट आलेला आहे. तर कसं वाटतं शर्ट नक्की असं पिंजरं घ्या, असं पिंजरं घेतलं ना तर कबूतर लवकर ट्रेन होतंय. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिले तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि यूट्यूब फॅमिलीकडून आणि माझे सर्व मित्रमंडळ सर्वांना दीपावलीच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप सारी मजा येणार आजच्या व्हिडिओमध्ये आणि खूप सारी एन्जॉयसुद्धा करणार आहे. तर आपल्याला गिफ्ट आले ते पहिले तुम्हाला दाखवतोय यूट्यूबवरून आणि इंस्टाग्रामवरून, म्हणजे जे फॅन्स आहेत त्यावेळी दिले आहेत, तर तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे. आम्ही शर्ट घातलाय, तो पण आपल्याला गिफ्ट आलेला आहे. तर कसं वाटतं शर्ट नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा घातलाय मित्रांनो, मला तर खूप आवडला, खूप असा चांगला आहे. Thank you so much, असे गिफ्ट देत राहा आणि खूप म्हणजे भरपूर सारा प्रेम आहे. आणि यूट्यूबवरती लवकरच 30K आपले कंप्लीट होणार आहेत. तर मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. आणि दाखवतो मित्रांनो, हे परफ्यूम दिल्यात तुम्हाला दिसत असतील तर चार त्याच्यामध्ये सेंट आहेत. तर thank you मित्रांनो, असं सपोर्ट करत राहा. ना पाऊच दिला, यो पण मला गिफ्ट आला होता, तर आम्ही घातलेला आहे. यो कधीच आला होता आपल्या गिफ्ट ना. आता मित्रांनो हे बघा स्मार्ट वॉच आहे, तर तुम्हाला दिसत असेल हा गिफ्ट दिला आपल्याला. तर याला आपण घालून दाखवतो तुम्हाला, पहिले हा काढूया. तर मित्रांनो हा बघा वॉच, तर मी कालच याला ओपन केलता, चालू केलता. हे बघा स्मार्ट वॉच आहे, तर आपण हा घालणार आहे आता. कसं वाटतं मित्रांनो नक्की सांगा कमेंटमध्ये. अजून बॉक्समध्ये पिन आहे मित्रांनो, घड्याळ चार्ज करण्यासाठी. स्मार्ट वॉच दिला आपल्याला, thank you so much पुन्हा एकदा. तर वेगळी पिन आहे ते ठेवतोय. तर धन्यवाद मित्रांनो. तर आपण ना आता व्हिडिओ म्हणजे नवीन कबूतर आणलाय त्याच्याबद्दल आज आपण व्हिडिओसुद्धा काढणार आहे, कसं ट्रेन करायचं. आणि चला मित्रांनो जाऊया वरती आणि चॅनल सबस्क्राईब लाईक नक्की करा व्हिडिओला. चला मित्रांनो वरती जाऊया, तुम्हाला नवीन कबूतर दाखवत आहे. गाईज आलोय आपण वरती आताच ना या साईडला, हे बघा. तर याला बाहेर घेऊन जायचं आहे, बघूया. व्हाईटमध्ये मोरपीस आहे, बाहेर काढूया. चल र, नाव वगैरे काय ठेवलं नाही आपण. ये इथं त्याच्या हातावर बसला. ये लवकर लवकर ये. आलाय मित्रांनो. चला याला बाहेर घेऊन जाऊया. इथे बस 2 मिनटं, 2 मिनटं इथं बस. नख कापायला लागतील, टोचतात माझेच. ये वापिस आलाय रे. हे बघ काय गावला मित्रांनो आपल्याला, उंदीर मामा. उंदीर मामा की जय हो. तर मित्रांनो एक 2 मिनटं थांबणार जरा, सांगून जरा काहीतरी सांगतोय बाबा. उंदीर तर उंदीर मामाला आता आपल्याला सोडायला जायचा बाहेर, म्हणून आपण आज ह्यो नवीन कबूतर आहे त्याला पण बाहेर घेऊन चाललोय. आणि साफसफाई करायची आहे, दिवाळी आहे आणि आपली साफसफाई नाही झाली. पिंजराच फक्त आपल्याला साफ करायचा आहे ना. या साईडला आपल्याला घडेल दिसत असेल ना गणपती बाप्पा. तर चला जाऊया आपण. स्वराज चल खाली. पप्पी रे लाईक करा मित्रांनो. बगीरा कुत्र्यांची गँग मित्रांनो. हे बघा बाहेर काढलाय, बघतोय काय. तर मित्रांनो Tiger आणायचं आपल्याला, बघूया गेलो तर आज जाईन, नाही तर उद्या जाणार. 2-3 दिवसामध्ये नक्कीच Tiger दिसणार आपल्या घरी. तर जायचं कधीच होतं पण गेलो नाही, टाईमच नाही भेटत आपल्याला. तर याला सोडून बघूया खालती, आपल्याला जास्त काय माहीत नाही. याला ट्रेन तर अजून म्हणजे ट्रेनिंग मी जशी देतो तशी अजूनपर्यंत दिली नाही याला, तरी पण खालती सोडूया आपण. पहिले गाडीवरती सोडू. हे समोर बाईक आहे त्याच्यावरती बसूया, आपल्या जवळ येतं का नाही बघूया पहिले. होय येशील ना, हे इकडे नाव काय नाही ना मित्रांनो. होय ये लवकर ये. Tiger असता एक आवाजात आला असता. ये ये दा ये ये. येत नाही मित्रांनो. ए नाही येत. एक नवीन पंख येतात इथे दिसत असतील तुम्हाला. बा सोडूया. चल चला पहिले उंदीर मामाला सोडूया आपण. सोडायचा सोडायचा थांब इथं नको सोडू, परत आपलेच घरी येईल. मित्रांनो आपण काल जाली लावलेली, त्यात भेटलाय उंदीर मामा. तर ना लय आहेत आपल्या घरात, तर काय करत नाही, पण कबुतराचे जे मी चणे वगैरे टाकतो ना ते खायला येतात. परत कबुतराला काय झाला म्हणून आपण जाली लावतो, पकडतो, मारत वगैरे काय नाही उंदराला. तर आपण बाहेर सोडणार आहे आता तिथे पुढे जाऊन. घे सोरत त्याला.
सोर <laughs> चावला गेला गेला मित्रांनो, उड्या मारीत ते बघ किती फास्ट गेला, दिसला पण नाही आपल्याला. चला, ऊन तर खूप आहे. हे बघ कसं बघतंय. मी जरा कमेंटमध्ये एक नाव सांगा, कारण की नाव असलं ना मग त्या आवाजात बोलवता येतोय.
राणी.
राणी नाही, आपल्याकडे राणी होती. बाबो नकलाईट असतात, भीती वाटते. तर चला मंडळी, उंदीर मामा तर सोडलाय, तर आता बघूया. नीट राहा. तर मित्रांनो, मला भरपूर सारे DM येतात, म्हणजे इतके DM आलेत ना तर सांगू शकत नाही इतके आलेत. म्हणजे कबूतर कसे ट्रेन करायचं याच्यावरच भरपूर DM येत चाललेत मला. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी सांगतोय कबूतर कसे ट्रेन करायचं. तर सर्वात पहिले ना, जो कोणी म्हणजे पिल्लू घेत असेल कबुतराचं, थोडं मोठं घ्या. जी इतकं म्हणजे इतकं बारीक पण नका घेऊ की त्याला आपल्याला भरवताना पण त्रास होईल. म्हणजे जे काय भरवता आपण चणे घेऊ, तर इतकं पण छोटं नका घेऊ आणि मोठं घ्या. 25 नाही तर 30 दिवसाचं तो आरामात ट्रेन होतं आहे. माहीत नसेल तर मला मॅसेज करा, मी भरपूर जणांना रिप्लायसुद्धा दिल्यात कसं ट्रेन करायचं कबूतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ट्रेन होत नसेल तर काय करा मित्रांनो, जर तुमच्याकडे दुसरी कबूतर आहेत ना त्याच्यापासून लांब ठेवा. ज्या कबूतरला आपण ट्रेन करणार आहे तेव्हाच कबूतर ट्रेन होणार, नाहीतर कबूतर कोणताच ट्रेन होत नाही लवकर. आणि तुम्ही कशा ठेवत असेल पिंजऱ्यामध्ये, जर पिंजरा असेल तर कबूतर लवकर ट्रेन होईल. जर तुम्ही पेटीमध्ये ठेवत असेल, ते लाकडाचा खोका असेल त्यात ठेवत असेल तर कबूतर तुमचा लवकर ट्रेन होणारच नाही मित्रांनो. कारण की पिंजरा असला ना चार साईडून ओपन असतं, त्या कबुतराला समजतोय, म्हणून तर पिंजराच घ्या. जसे माझ्याकडे आहेत दोन, तर मी पिंजरे दाखवतो आता घरी गेल्यावर कसे आहेत आपले पिंजरे, तसे तुम्ही पण पिंजरे घ्या तर कबूतर लवकर ट्रेन होईल ना. हा कबूतर आपण म्हणजे ट्रेन करायसाठी घेतला आहे, फक्त आपण याला पब्लिकमध्ये दाखवणार आहे, बाईकवरती उडवणार नाही आहे. जर आपल्याला बाईकवरती नवीन कबूतर उडवायचं असेल तर लवकरच मी कबूतर घेऊन येईल दुसरासुद्धा नवीनच, कारण की बाईकवरती कबूतर उडवायचे आहेत आपल्याला अजून. आणि Tigerला पण आणायचा आहे लवकरच, बघूया आणि Tigerला आज नाही तर उद्या काय पण करून. Tigerची जोडी लागली का नाही ते माहीत नाही आपल्याला, गेल्यावरती समजेलच आपल्याला पण. हे बघा कशी नकड असतात. तर याला
चावतो
चावतं चावतं हा, हे बघा यायलाच मागत नाही, कारण की अजून ट्रेनिंग चालू नाही केली म्हणून तो येत नाही. जशी जशी आपण ट्रेनिंग चालू करू तसंच आपल्या जवळ येईल मित्रांनो. बघूया 2-3 दिवसात चालू तर करणार आपण, आणि व्हिडिओ पण लवकरात लवकर येत राहतील तुम्हाला. हे चला घरचं सरत घे त्याला. जे आहे ते रिअल मित्रांनो आपण दाखवतोय, कबूतर येत नाही ते पण दाखवतोय, नाहीतर तुम्हाला वाटत असेल व्हिडिओ कट करून जेव्हा कबूतर येईल तेव्हाच मी दाखवतोय, तसे काय नाही मित्रांनो. जे आहे ते रिअलच दाखवायचं मित्रांनो, कुणाला पासून काही होत नाही मित्रांनो. नाही रे स्वराज, चला.
हात पण लढतो आणि लढतो पण. बघ बघ. चाव चाव चाव
बाबा.
चाव. आपण चाललोय साप पकडायला गावामध्ये. चला जाऊया, बघूया कोणता साप आहे. कोण साप पकडतात आमच्या गावामध्ये, काय विषय काय माहित नाही. चला मंडळी जाऊया. हे बघा समोरच पळेल ती पास. आदलवाड आहे मित्रांनो. भेटले. बारीक गेली मित्रांनो काढती. आदलवाड आहे, दिसत नाही आता. इकडून निघली ही बघ, ही बघ. आता ना गावणार, गेली. पला तर इकडून तिकडून इथेच निघली. ही पळाली. काही नाही, तोच गेला आता माग कौलांची माग पळात मित्रांनो. ती बारका पलात आता ना भेटणार. आता कौलांच्या मागे गेली. चांद्याला भेटला तर नाही तो दुसऱ्या कौलांच्या खालती. आता काय विषय नाही, जाऊन भेटला अजून. जास्त रिस्क पण घेऊन फायदा नाही. म्हणून आता चाललोय जर. मित्रांनो हे बघा, असं पिंजरं घ्या, तुम्हाला दिसत असेल. असं पिंजरं घेतलं ना तर कबूतर लवकर ट्रेन होतं आहे. आपण गहू यातच दिले आहेत, कारण की आपण ट्रेन चालू नाही केली म्हणून. स्वराज. तर बघूया पुढच्या व्हिडिओ मित्रांनो येत राहतील. आता डेली व्हिडिओ चालू करायचा प्रयत्न चालू आहे आपला, तर व्हिडिओ येत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. 30K आपले कंप्लीट करायचे आहेत भावांनो, लवकर करा. तोपर्यंत बाय बाय गाईज, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये.